देशाच्या विरोधात युद्ध पुकारणाऱ्या दहशतवाद्यांसोबत तुम्ही संबंध ठेवाल का? आपल्या देशावर प्रेम असणारी कोणतीही व्यक्ती असा विचार देखील मनामध्ये आणणार नाही. पण प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या संशयास्पद व्यवहाराची तपासणी केली तर धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. देश स्वतंत्र झाल्यापासून पाचही बोटे तुपात आणि बुडाखाली सत्तेची कायम ऊब असणाऱ्या विखे पाटील कुटुंबाचे देशद्रोही नाईक सोबत देवाणघेवाणीचे संबंध असल्याचे आढळते. झाकीर नाईकने प्रवरा मेडिकल ट्रस्टला देणगी म्हणून तब्बल 2.5 ते 3 कोटी रुपये दिले. या व्यवहाराची कबुली स्वतः राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील वेळोवेळी दिली आहे. अर्थात हा केवळ दिसणारा व्यवहार, याची चुकून नोंद झाली म्हणून तो सापडला, पण ज्याची नोंदच नाही तो आकडा आणखी मोठा असल्याचा आरोप आहे. कोण आहे हा झाकीर नाईक? झाकीर नाईक हा एक वादग्रस्त धर्मप्रचारक आहे, जो आपल्या भाषणातून लोकांना भडकावतो. अल्पसंख्याक समुदायातील तरुणांना देशविघातक कार्यात ओढून घेतो. दहशतवादी कारवायांसाठी आवश्यक ते मनुष्यबळ तयार करतो. त्याच्यावर बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई झालेली आहे. विखे पाटलांची ही चोरी जेव्हा पकडली गेली तेव्हा मोठ्या साळसूदपणे त्यांनी झाकीर नाईककडून देणगी घेतल्याचे कबूल केले. भारत सरकारने ही केस बंद केली असं त्यांचं म्हणणं असलं तरी राजकारणातील सर्वात मोठ्या वॉशिंग मशीनमध्ये अर्थात भाजपामध्ये जाऊन आपली पापं धुवून घेण्यासाठी त्यांनी आपल्या वाडवडिलांची हयात गेलेला काँग्रेस पक्ष सोडला हे उघड सत्य आहे. विखे पाटलांनी खुलासा केला, पण तरीही काही प्रश्न अनुत्तरित आहेत. ते म्हणजे झाकीर नाईक सारखा कडवा दहशतवादी विचारांचा माणूस प्रवरा मेडिकल ट्रस्टला देणगी का देतो? ही देणगी येईपर्यंत विखे पाटलांना झाकीर नाईक काय टाईपची व्यक्ती आहे हे माहीत नव्हते का? जर माहीत नव्हते असे एक वेळ खरे जरी मानले तर प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या कारभाऱ्यांनी नंतर या पैशाचे काय केले? हे पैसे शासनाच्या तिजोरीत का जमा केले नाहीत? आणि जर झाकीर नाईकची पार्श्वभूमी माहीत होती तर हे पैसे का स्वीकारले? हे पैसे स्वीकारण्याच्या मोबदल्यात विखे पाटील कोणत्या दहशतवादी कारवाईत सहभागी झाले आहेत का? झाकीर नाईककडून पैसे घेत असताना विखे पाटलांचं हिंदुत्व कुठे गेलं होतं?
विखे पाटलांकडे या प्रश्नांची उत्तरेच नाहीत, कारण त्यांना कुठली विचारधाराच नाही, ना त्यांची नियत साफ आहे. केवळ पैसा हाच त्यांचा धर्म, कर्म आणि संस्कार आहे. त्यामुळेच निरपराध लोकांच्या रक्ताने बरबटलेला पैसा देखील विखे पाटील जिभल्या चाटत स्वीकारतात. झाकीर नाईक सोबतच्या संबंधांचा विखे पाटलांनी केलेला खुलासा पुरेसा नाही. खरे तर या आर्थिक व्यवहाराबद्दल ज्यांची NIA कडून कसून तपासणी व्हायला पाहिजे. जर ही तपासणी झाली तर विखे पिता पुत्र देशविघातक कृत्य केल्याबद्दल तुरुंगात जातील हे 100% खरं आहे.